बुधवार पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू सभास्थानातून निघाल्यावर ते लागलेच याकोब आणि योहान यांच्याबरोबर शिमोन आणि आंद्रेया यांच्या घरी गेले. शिमोनाची सासू तापाने आजारी पडली होती. तिच्याविषयी लागलेच त्यांनी त्यांना सांगितले. तेव्हा त्याने जवळ जाऊन तिच्या हाताला धरून तिला उठवले आणि तिचा ताप निघाला आणि ती त्याची सेवा करू लागली. त्या सायंकाळी सूर्यास्त झाल्यावर लोकांनी सर्व आजाऱ्यास व भूतग्रस्तास त्यांच्याकडे आणले आणि सबंध शहर दाराशी लोटले. तेव्हा नाना प्रकारच्या रोगांनी पिडलेल्या पुष्कळ माणसांना त्यांनी बरे केले आणि अनेक भूते काढली. त्या भूतांनी त्याला ओळखले म्हणून त्यांनी त्यास बोलू दिले नाही. मग तो सकाळी मोठ्या पहाटेस उठून बाहेर गेला आणि रानात जाऊन तेथे त्यांनी प्रार्थना केली. तेव्हा शिमोन आणि त्याचे सोबती त्याचा शोध करीत गेले आणि तो सापडल्यावर ते त्याला म्हणाले, सर्व लोक आपला शोध करीत आहेत. तेव्हा तो त्यांना म्हणाला, मला आसपासच्या गावात उपदेश करीत उपदेश करीत यावा म्हणून आपण दुसरीकडे जाऊ, कारण याच उद्देशाने मी निघालो आहे. मग तो सबंध गालिलात त्याच्या सभास्थानातून उपदेश करीत आणि भूते काढीत फिरला. चिंतन. तुम्ही पेचामुळे ग्रासलेले असता तेव्हा तुमचे गाऱ्हाणे तुम्ही कोणापाशी नेता? प्रभू येशूच्या शिष्यांनी त्यांना त्रासदायक वाटणाऱ्या सर्व गोष्टी प्रभू येशूपाशी आणल्या, कारण प्रभू येशू त्यांचे ऐकण्यासाठी नेहमी उत्सुक असतो व लोकांना अडचणीत योग्य तो सल्ला मिळत असतो. पीटरने प्रभू येशूला आपल्या घरी नेले, कारण त्याची सासू आजाराने पीडित झाली होती. प्रभू येशूने तिला बरे केले. एक संत धर्मपंडित त्यावर भाष्य करतो, प्रभू येशू तुमच्या खाटाजवळ उभा ठाकले तरी तुम्ही झोपून राहाल का? त्याच्या पुढ्यात तुम्ही तसेच खाटेवर लोळणारे चित्रविचित्र दिसेल, नाही का? कुठे आहे प्रभू येशू? तो आपल्या सोबत आहे. तुम्हामध्ये मी उभा आहे. देवाचे राज्य तुम्हामध्ये अवतरले आहे.
श्रद्धा हे आपले खरे डोळे आहेत. त्या डोळस श्रद्धेने आपण डोळ्यांनी दिसणाऱ्या पलीकडे पाहू शकतो. आपण जर क्षमेने प्रभू येशूचा हात पकडून शकत नसू तर मग त्याच्या पायाशी लोटांगण घालूया. त्याच्या मस्तकापर्यंत पोचू शकत नसू तर अश्रूंनी त्याचे पाय धुवूया. आपण पापांबद्दल केलेले पश्चाताप प्रभूला सुगंधित अत्तरासारखे सुगंध देते, कारण आपल्या खातीर केलेल्या प्रभूच्या क्लेशभोगाचे अमूल्य आहे. तुमच्या व्यक्तिगत जीवनात, कौटुंबिक जीवनात, ख्रिस्ती समूहात प्रभू येशूला तुमचे बरे करण्यासाठी येऊ द्या. श्रद्धेने त्याच्या पाशी जा. आपणच बरे होत नसतो, आपण दुसऱ्यांना बरे करण्याची शक्ती, प्रेरणा, कृपा आपल्याला मिळते. दुसऱ्यांच्या सार्थकी लागून आपण आनंदी, समाधानी, समृद्ध जीवन जगू शकतो. प्रभूला अशक्य काहीच नाही. तुमची कुठलीही त्रासदायक वाटणारी समस्या प्रभूपाशी न्या. तो सांगेल तसे करा. तुम्हाला पाहिजे असलेल्या गोष्टींसाठी हट्ट धरू नका. सर्व प्रकारच्या गुलामगिरीतून तो सुटका करण्यास सिद्ध आहे.